आमचा विचार आहे. नाहीतर आपल्या उत्पादकांची शेतकऱ्यांची मुलं इथं शिकावीत, आपल्या लोकांची चांगली जर भावना असली तर शासनानं ह्याचा सहभाग आमचा केला, कारण त्यांनी प्रायव्हेटायझेशन ह्या वर्षी ओपन केलेला आहे. पूर्वी आज अखेर सरकारी दवाखान्याचं म्हणजे गव्हर्नमेंटच आपलं करत होतं, याच्या पहिल्यांदा ओपन केल्यामुळे हा विचार मी केलेला आहे. पण शासनाच्या तीस एकर जमिनीच्या आम्हाला देतो तर आम्ही हा विषय पुढे जाणार आहे. हा जवळजवळ सत्तावीस तारखेला मिटिंग निर्णय झालेला आहे. हा विषय तुम्हाला उद्याच्या पहिल्यांदा आम्ही जनरल सांगायचं काम करतो. दुसरा मुद्दा एक आहे की दूध आणि दुधाची आमच्या भौगोलिक परिस्थितीमध्ये अतिशय भौगोलिक परिस्थिती कठीण आहे आणि दूध लोकांचं दोनशे चाळीस दिवस संसार असले तर ते वर्गात सहभाग राहणार आहे.
तास पण थांबलो नाही दोघी.
पूर्वी जे पन्नास लिटर दूध सरासरी जी होती ते दूध त्यांनी दोनशे चाळीस दिवस घालावं ही भूमिका आम्ही ठेवली आणि ती पोटने दुरुस्ती केलेली आहे.
हा. आलो अकराला आलो, बारापर्यंत.
तिसरा मुद्दा की मार्केटिंग अधिकाऱ्याला व्ही आर एस पूर्वी दिलेला आहे, तुम्ही आज त्या परत त्याला तुम्ही घेतलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आम्ही त्याला घेतलेला आहे आणि त्यानं दोन वर्षाच्या ह्याच्या इफिशियन्सीवर आमच्या जवळ वीस वर्ष वर्ष त्यांना काम केलेलं आहे, त्याच्यावर त्याचा कायमस्वरूपी निर्णय घेतला. आज ऐकून ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच आहे. आणि तीच मुद्दे झाले जे मेन.
तुम्ही म्हणला की नंतर त्या मिटिंगला उपस्थित राहत नाही आणि झाल्यानंतर येऊन भेटणार, नेमकं काय विषय?
हा विषय असा आहे की ते पहिला त्या मिटिंगला आले तर काही बोलत नाही. तर थोडेसे आज माझी मुलाखत बघितल्यानंतर मला असं वाटलं की ते काही इंग्लिश बोलतात, काही मराठी बोलतात, पण आमच्या बोर्डात सगळ्यांना समजते. असं काही नाही की बाबा इंग्लिश कळतच नाही, अतिशय क्वालिफाईड माणसं आहेत, त्यासाठी ते बोलत नसावे असं मला आज प्रश्न पडला. किंवा त्यांना कोण प्रॉम्प्टर नाही आहे, म्हणजे प्रॉम्प्टर बोर्डात आणू शकत नाही ना आपण. आजपर्यंत प्रॉम्प्टर मागणं सांगू दे, कारण ते बोलतात बोलले बघा वीस लिटरच्या ह्याच्यावर जवळ कसं आपण त्याचं बोलले बघा, ॲक्च्युअली त्यांना पन्नास लिटर माहीत नाही.